खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सम्राट आणि तपस्या जेवून त्या धाब्याच्या बाहेर निघत होते. मी बाहेर गाडीजवळ थांबते. तितक्यात त्याने तिचा हात पकडत तिला थांबवलं.
अब जहां भी जाएंगे साथ साथ जाएंगे.
पण त्याचं काय आहे ना, लेडीज वॉशरूम मध्ये जेंट्स अलाउड नाहीयेत.
तू ना.
तो रागात काही बोलणारच होता, तितक्यात तिने हात दाखवून त्याला थांबवलं. मी काय म्हणते, आधी बिल द्या, भांडायला अख्खं आयुष्य पडलंय.
हो वाव, म्हणजे तुझं अख्खं आयुष्य तू माझ्यासोबत घालवायला तयार आहेस तर?
त्यावर पुढे काहीही न बोलता तिने फक्त नाक मुरडलं आणि दुसरीकडे चेहरा करून उभी राहिली. तसा तो गालात हसला. त्याने बिल पे केलं आणि तिला घेऊनच तो तिथून बाहेर पडला. जाता जाता सम्राटने त्या टेबलवर एक नजर टाकली तर तिथे कोणीही नव्हतं. ती लोक गेली असतील असा विचार करून त्याने सुस्कारा सोडला. तपस्याने पण ते पाहिलं. तसं तिने चालता चालता खालून पुन्हा एकदा त्या शर्टला एक गाठ मारली.
तो शर्ट जर खाली राहू दिला तर चालणार नाहीये का?
माझ्यासारख्या दोन मुली आरामात बसतील एवढी साईज आहे या शर्टची.
मग कोणी घालायला सांगितलं होतं तुला माझा शर्ट? राहू द्यायचे ना तेच कपडे.
मला तुमच्याशी भांडण्यात ना काहीच इंटरेस्ट वाटत नाहीये. ती सरळ गाडीचा दरवाजा ओपन करून आत जाऊन बसली. तो सुद्धा ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला.
आधी सर म्हणून रिस्पेक्ट द्यायचीस, नंतर अरे तुरेवर आलीस आणि आता परत आव जाव करायला लागलीस. मी याला माझी प्रगती समजायचंय की अधोगती?
त्याचं काय आहे ना, तुझी ही प्रगतीच तुला अधोगतीच्या दिशेने नेणार आहे. ज्या पैशासाठी तू माणुसकी विसरत चाललायस ना, तेच पैसे एक दिवस तुझा घात करणार आहेत.
माणुसकी काय असते ग ही माणुसकी? नेमकी कशासोबत खातात? एक जेमतेम सात आठ वर्षाचा मुलगा भुकेने व्याकुळ होऊन रडतोय आणि लोक फक्त त्याची मजा बघत त्याच्या आजूबाजूने निघून जात आहेत. ही असते का माणुसकी? त्याच मुलाने शेवटी स्वतःच्या भुकेपुढे हतबल होऊन एका वडापावच्या गाडीवरून फक्त एक वडापाव चोरला म्हणून त्याला जेव्हा बेदम मारलं जातं तेव्हा कुठे असतात हे माणुसकीचे झेंडे घेऊन फिरणारे लोक? माणुसकीचं काय घेऊन बसलीस? इथे माझ्या जन्मदात्या आई बापांनीच माझ्यासोबत माणुसकी निभावली नाही तर मी का कोणाशी माणुसकी निभावू? जी गोष्ट मलाच कधी मिळाली नाही ती गोष्ट मी दुसऱ्यांना का देऊ? या जगाने मला एक आरसा दाखवलाय आणि त्या आरशात मी फक्त एकच गोष्ट पाहिली तपस्या, ती म्हणजे तुमच्याकडे जर पैसा असेल ना तरच हे जग तुमच्यासमोर झुकतं आणि तुमच्याकडे जर पैसा नसेल तर हे जग तुम्हाला कवडी इतकी सुद्धा किंमत देत नाही. सलाम माणसाला नाही, त्या माणसाच्या खिशात असलेल्या पैशाला दिला जातो. आणि जगाचं हे सत्य समजायला तू अजून खूप लहान आहेस.
जग आपल्यासोबत तसं वागलं म्हणून आपणही जगासोबत तसंच वागायचं का? मग आपल्यामध्ये आणि इतरांमध्ये काय फरक उरला? सिंधुताई सकपाळ यांच्याबद्दल ऐकलंय का कधी? सगळ्या जगाने त्यांच्याकडे पाठ फिरवून त्यांना अनाथ केलं, तरीही त्या अनाथांची माय झाल्या. त्यांनी जर इतरांसारखाच विचार केला असता ना, तर आज हजारो मुलं जी एक चांगलं जीवन जगतायत ती सगळी रस्त्यावर कुठेतरी भीक मागत फिरत असतील. त्यांच्या छायेत बरीच मुलं मोठी झालीत. कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, तर कोणी शिक्षक झालेत. जर त्यांनी हे धाडसाचं पाऊलच उचललं नसतं तर आज या मुलांचं आयुष्य कसं असतं?
पैसा जगण्यासाठी महत्वाचा असतो सम्राट, आणि हे मलाही मान्य आहे. पण पैसा म्हणजे सगळं काही नसतं. पैशाने तुम्ही माणूस विकत घेऊ शकता, पण एखाद्या माणसाचा जाणारा जीव विकत घेऊ शकत नाही. असं असतं ना तर श्रीमंतांच्या घरातला एकही व्यक्ती कधीही मेला नसता. तू कितीही पैसा कमवलास, कितीही ऐशो आरामात जगलास ना, तरी एक दिवस तुझ्या शरीराची मातीच होणार आहे. पण मरताना निदान एका गोष्टीचं समाधान माणसाला उरावं की आपण आयुष्यात काहीतरी चांगलं काम केलं.
पण नकोय मला ते समाधान. मेल्यानंतर मी नरकात गेलो तरी चालेल, माझी काहीच हरकत नाही. पण मला नाही मिरवायचंय माणुसकीचा झेंडा. मी तसंच वागणार जे हे जग माझ्यासोबत वागलं. मी तेच करणार जे मला करायचंय. समजलं तुला?
त्याचं डोकं भयंकर तापलं होतं, कारण नकळतपणे काही जुन्या जखमांवरची खपली निघाली होती. जाऊ दे ना, मी पण कुठल्या दगडावर डोकं आपटते. तिने सरळ हाताची घडी घातली आणि वैतागून बाहेर पाहिलं. त्याने तसंच कपाळावर दोन बोटं घासली आणि रागातच कार स्टार्ट केली. ते तिथून निघाले, पण अगदी काहीच अंतर गेले असतील तितक्यात अचानक एक जण गाडी समोर आला. तसं सम्राटने करकचून गाडीचा ब्रेक दाबला.
कोण आहे रे इडियट?
सम्राटने गाडीची काच खाली घेतली. तसं तपस्याने त्या दिशेला पाहिलं तर समोर एक काळा कुट्ट माणूस उभा होता. अंगाने चांगला धष्टपुष्ट होता, पोट सुटलेलं होतं आणि त्याची घाणेरडी नजर सध्या तपस्यावरच होती. पुढच्या काही मिनिटातच तिथे एक एक करत पाच ते सहा जण जमा झाले. ही सगळे तीच लोक होती जी थोड्या वेळापूर्वी बाहेरच्या टेबलवर दारू पीत बसली होती, जे सम्राटने लगेच ओळखलं.
शेवटी ज्या गोष्टीची त्याला भीती वाटली होती तेच घडलं होतं. खरं तर या सगळ्यांना सरळ करणं त्याच्यासाठी काही अवघड नव्हतं, पण त्याला हे सगळं तिच्या समोर करायचं नव्हतं. पण आता त्याला काहीही पर्याय उरला नव्हता. हे सगळे कोणत्या हेतूने जमा झालेत हे त्याला चांगलंच समजलं होतं.
घ्या मॅडम, खूप हौस होती ना तुम्हाला तुमचं उघडं पोट आणि कंबर दाखवायची. भोगा मग आता तुमच्या कर्माची फळं.
तसं तिने घाबरून त्याच्याकडे पाहिलं. एक माणूस सम्राटच्या बाजूचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होता. सम्राटने वैतागून त्याच्याकडे पाहिलं. सम्राट, मला खूप भीती वाटते. ती लगेचच त्याच्या दंडाला पकडत त्याच्या बाजूला सरकली. दरवाजे लॉक असल्यामुळे ते काही आत येऊ शकणार नव्हते. सम्राटने त्याच्या बाजूची काच सुद्धा बंद करून घेतली होती.
तुला आणि भीती वाटते? तू तर झाशीची राणी आहेस ना. चल जा बाहेर आणि तुझा मॅटर तू सॉल्व्ह करून ये. तोपर्यंत मी थोडा वेळ जरा झोपतो.
त्याने गाडीची सीट थोडी मागे सरकवली आणि तो रिलॅक्सपणे मागे टेकून बसला. ती तर त्याच्या तोंडाकडेच बघत बसली. सम्राट, हे काय बोलताय तुम्ही? ती माणसं बघितलेत का किती किळसवाणी आहेत? मला तर ही लोक आपल्या महाराष्ट्रातले पण वाटत नाहीयेत. नक्की कुठून आलेत काय माहिती. आणि तुम्ही अशा माणसांमध्ये मला खाली उतरायला सांगताय? बायको आहे ना मी तुमची, मग मला वाचवणं तुमचं कर्तव्य आहे. ती त्याच्या शर्टाला ओढत होती. तसं त्याने बंद केलेले डोळे उघडले आणि कपाळावर आठ्या पाडत तिच्याकडे बघितलं. बाहेरून ती लोक आता काचेवर आणि गाडीवर थाप मारत होते. काचा बंद असल्यामुळे त्यांची बडबड आत ऐकू येत नव्हती. त्यांचा तो आक्रमक पवित्रा बघून ती अजून घाबरली. तिने सरळ पुढे झुकून सम्राटला मिठी मारली आणि त्याच्या छातीवर डोकं लपवलं. ज्याचा बदला घ्यायचा म्हणून ती त्याच्या आयुष्यात आली होती आणि आज त्याच्याच मिठीत तिला खूप सेफ वाटत होतं.
हे बायको, ते बघ, ती लोक तुला आवाज देत आहेत. I think त्यांना तुझ्याशी फ्रेंडशिप करायची आहे. उघडू का दरवाजा?
तुम्हाला तुमच्या बायकोची काही काळजी आहे की नाही?
क्या बात आहे, सिच्युएशन बदलली की लगेच तू पण बदलतेस. आधी अरे तुरे आणि आता परत आहो जाओ. आणि काय म्हणालीस तू? बायको. तू तर हे नातं मानतच नाहीस ना, मग मी कशाला तुझी हेल्प करू? चल हो बाजूला.
त्याने एकाच हाताने तिला बाजूला केलं आणि उठून सरळ होऊन बसला. सम्राट प्लीज, मला खरंच खूप भीती वाटते.
त्यांची भीती वाटते आणि माझी माझी नाही वाटत का भीती? तुझ्या म्हणण्यानुसार मी तर तुझ्या आईला मारले ना, खुनी आहे ना मी तुझ्या आईचा. मग तरीही तू बिनधास्त माझ्याजवळ येतेस, मला मिठी मारतेस, असं कसं?
त्याच्या या प्रश्नावर ती काही सेकंदांसाठी स्तब्धच झाली. खरंच तर बोलत होता तो. जर त्याने तिच्या आईला मारलं होतं तर तो तिच्या आईचा खुनी होता. त्याचाच बदला घेण्यासाठी ती तिच्या आयुष्यात आली होती. मग तरीही त्याच्याजवळ तिला सेफ का वाटत होतं? जे ती त्याच्यासोबत वागली होती त्यानंतर तो तिच्यासोबत काहीही करू शकत होता. अगदी तिचा जीवही घेऊ शकत होता. पण या सगळ्याची तिला एकदाही भीती वाटली नव्हती, कारण कुठेतरी तिच्या मनाला माहीत होतं की तो तिला कसलाही त्रास होऊ देणार नाही. आणि तिचा हा विश्वास आता तिच्या मनावर हावी होत चालला होता. त्याच्याबद्दलचा राग होता, तिरस्कारही होता, पण याचसोबत कुठेतरी नुकतीच उमलू लागणारी प्रेमाची एक भावना होती, ज्याकडे ती आजपर्यंत सपशेल दुर्लक्ष करत आली होती. ती तिच्याच विचारात होती. तितक्यात तिच्या बाजूच्या काचेवर एक जोरदार आवाज झाला आणि ती काच फुटली.
आणि पुढच्याच सेकंदाला त्यातल्या एका माणसाने आत हात घालून गाडीचा दरवाजा उघडला आणि तिच्या हाताला पकडून तिला बाहेर ओढलं. पण तरीही सम्राट शांत होता. त्याचा चेहरा एकदम निर्विकार होता. Samrat, please help me. त्याच्या बाजूने पण तो माणूस काच फोडणारच होता. तितक्यात त्याने आतून हात दाखवत त्याला थांबवलं आणि स्वतःहून त्याच्या बाजूचा दरवाजा उघडून तो खाली उतरला.
मराठी येतं?
तसं त्याने नाही मध्ये मान डोलवली.
नाही येत ना, तर पहिला शिकून ये आणि मग माझ्यासोबत बोल.
सम्राटने त्याच्या छातीवर हात ठेवत त्याला बाजूला केलं आणि फिरून दुसऱ्या बाजूला गेला.
ए हीरो, अपनी जान प्यारी है तो यहाँ से कट ले, नहीं तो फोकट में मारा जाएगा.
त्या माणसाने एकाच हातात तपस्याचे दोन्ही हात पकडून ठेवले होते. ती त्याच्यापासून सुटण्याची धडपड करत होती, पण त्याच्या हाताचा पंजा इतका राकट आणि मोठा होता की त्याच्या एकाच हातात तिचे दोन्ही हात अलगद मावले होते. त्याच्या चेहऱ्यावर क्रूरता होती. सम्राट मात्र दोन्ही हात खिशात घालून अजूनही शांतपणे तिच्यासमोर उभा होता आणि त्याच्या याच वागण्याचं तिला खूप विशेष वाटत होतं. सम्राट, ही लोक तुमच्या बायकोसोबत जबरदस्ती करतायत आणि तुम्ही नुसतेच काय बघत बसलाय? मारा यांना.
पण तू तर मला नवरा मानतच नाही ना, मग मी का तुझ्यासाठी रिस्क घेऊ? ना बाबा ना, मला तर माझा जीव जाम प्यारा आहे, मी जातो.
सम्राट, तुम्हाला मला शिक्षा द्यायची आहे ना, मग तुम्ही तुमचं शिकार असं दुसऱ्यांच्या ताब्यात सोडून कसं जाऊ शकता?
अरे हा रे, मी तर हे विसरूनच गेलो होतो. तू माझा विश्वासघात केलास, माझ्यासोबत दगाबाजी केलीस, मग तुला शिक्षा द्यायचा अधिकार पण माझाच आहे. हे लोक कुठून आले मध्येच?
तो त्या सगळ्यांकडे बघून म्हणाला. तसे त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. त्यांना मराठी बोलता येत नसलं तरी बहुधा समजत असावं.
हे हीरो, अपनी हीरोपंती इधर मत दिखा, चुपचाप यहाँ से कट ले. यहाँ से तेरी नहीं, नहीं तो यहाँ से तेरे घर वालों को तेरी लाश भी नहीं मिलेगी.
त्या माणसाने तपस्याचे हात सोडले आणि एकाच हाताच्या पंजाने तिचे केस ओढले. तशी ती वेदनेने किंचाळली. तिचा आवाज ऐकून त्याने जागेवरच दोन्ही हातांच्या मुठी घट्ट आवळल्या.